गोजोरा येथे मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण संपन्न. भुसावळ तालुक्यातील गोजोरा येथे आमदार संजयभाऊ सावकारे यांच्या हस्ते तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुणांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी गोजोरे येथील सरपंच सौ नंदा कोळी, उपसरपंच चंद्रकांत पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, उपसभापती शिवाजी पाटील, भास्कर दोडे व गावातील पदाधिकारी तसेच उपस्थित होते.
या कार्यक्रमात महिलांची मोठी उपस्थिती होती. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण कोळी व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रत्येकाने आपल्या घराजवळ वृक्ष लावून जगवण्याचे आवाहन मान्यवरांनी केले. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Gojora.